तामसा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आदिवासी समाजाच्या वतीने आदिवासी आरक्षण बचाव रास्ता रोको आंदोलन. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील मौजे तामसा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल आदिवासी समाज बांधवांच्या वतीने विविध मागण्यासाठी व आदिवासी आरक्षण बचावसाठी एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये आदिवासी समाजाचे बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या रस्ता रोको आंदोलनामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून तामसा पोलीस स्टेशनच्या वतीने तामसा पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे मॅडम यांच्या वतीने चौक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
क्रांती सूर्य बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
महाराष्ट्र शासनाचं करायचं काय? महाराष्ट्र शासनाचं करायचं काय?
आजचा जो रस्ता रोको आंदोलन केलेला आहे तामसामध्ये, तर याचा आम्ही महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून सदरचं रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आज रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून रास्ता रोको करण्यात आलेला आहे. विशेष करून आज रोजी माननीय नरहरी झिरवाळ साहेब उप अध्यक्ष विधानसभा हे मंत्रालयाच्या समोर त्यांना साखळी उपोषणास बसले आहे. त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी आज रोजी रास्ता रोको आंदोलन केलं आहे. त्यामागचा उद्देश की सध्या महाराष्ट्र शासन हे धनगर समाजाला आदिवासी समाजामध्ये घुसवण्याच्या उद्देशानं जे GR समिती स्थापन करण्याचा समिती स्थापन केलेली आहे, त्या समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन हे आदिवासी समाजामध्ये धनगर समाजाची घुसखोरी करण्याच्या प्रयत्नात आहे. त्याच्यामुळेच आम्ही हा आज रोजी रास्ता रोको आंदोलन येथे.
परिणाम काय होतो?
जे महाराष्ट्र शासनाने GR काढण्याचा जे आदेश दिलेला आहे, धनगर बांधवाची 1972 पासून जवळपास त्यांची मागणी आहे आणि वारंवार ते मागणी करत आहे आणि प्रत्येक सरकार जे आलेलं आहे त्यांना कोपऱ्याला गुळ लावून थोडंफार साईडला करत आहे. आणि आता जर महाराष्ट्र शासनाने असा जर GR काढला, त्याला सर्वस्व महाराष्ट्रामध्ये सकल आदिवासी बांधव जे आहेत पूर्ण विरोध करू शकतात, हे आपल्याला नाकारता येणार नाही आणि सत्ता पण कायापालट होऊ शकते. आमची एक अशी विनंती आहे त्यांना, असे असे जे काय कुठल्याही धनगर बांधव असतील, आदिवासी बांधव असतील, आमचे काय आदिवासी धनगर बांधव काय आमचे काय विरोधक नाहीत, आम्ही सोबतच राहिलेले असो. आमच्या त्यांच्या आरक्षणालाही विरोध नाही. त्यांचे त्यांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे. त्यांना जे 3.5% आरक्षण आहे त्याच्यामध्ये त्यांना सुविधा द्यावं, जे वाटेल ते सुविधा द्यावं, आम्हाला त्यांचा विरोध नाही. पण अनुसूचित जमातीमध्ये जर अशी घुसखोरी करत असेल आणि त्यांना जर कोणी बढावा देत असेल, हे सर्वस्वी त्या शासनाची जिम्मेदारी आहे आणि त्यांचीही चुकी आहे. आणि त्यांना त्यांची जे चुकी आहे त्यांना त्यांचं प्रायश्चित भोगावंच लागणार आहे, ते जनता दाखवून देऊ शकते. त्यामुळे एक त्यांनाही विनंती आमची या माध्यमातून, जर त्यांनी असे नाही केले तर आम्ही संविधानाच्या मार्गाने आम्ही मोठं तीव्र आंदोलन छेडण्याच्या मार्गावर आहोत.